इतिहास हा अस्मितेचा विषय, इतिहास हा स्वाभिमानाचा विषय, इतिहास हा अभिमानाचा विषय, इतिहास हा प्रेरणेचा विषय. बाल चिमुकल्याने सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज काय होते, ज्या मातेच्या कुशीतून देखणं स्वप्न निर्माण केलं त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब, ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न केलं झेललं असे छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न या रयतेमध्ये स्थिरता कशी राहील, काबाड कष्टकरी शेतकरी कसा जगेल, सुखावेल असे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज. बहुजन समाजासाठी ज्या ज्या महामानवाने कार्य केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अहिल्याबाई होळकर, संत गाडगे महाराज, संत गोरोबा, संत चोखोबा, संत तुकाराम, अशा या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतोय. दादांनो, संघर्ष असतो काय? नुसतं ऐकत आलो संघर्ष संघर्ष संघर्ष. संघर्ष हा आत्ताचा विषय नाहीये. संघर्ष हा फार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आलेला शब्द म्हणजे संघर्ष. ज्यांच्या कुळीला लावलेला शब्द म्हणजे संघर्ष. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी, मालोजी हे जर बघितले तर असे धीर आणि धिक्कट काळजाचे, हत्तीवरती बसले तर हत्ती वाकणार, घोड्यावरती बसले तर घोडी वाकणार, असे धिप्पाड हे मालोजी. मालोजी मालोजी भोसले आणि जाधवराव, जिजाऊंचे वडील जाधवराव हे एका सरदाराकडे जाधवराव सरदार म्हणून असतात. आणि होता विषय मालोजीरावांची मैत्री चांगली असते जाधवरावांशी. विषय असा होतो, जाधवराव या सरदाराकडे, मूर्तीच्या सरदाराकडे जातात आणि सरदाराकडे गेल्याच्या नंतर त्या मूर्तीच्या सरदाराला जाधवराव विनवणी करतात आपल्या मित्राच्या प्रेमापोटी, आपल्या मित्राच्या ध्यानापायी. तर त्या सरदाराला बादशाला सांगतात जाधवराव, बादशाह हा माझा निकटवर्ती मित्र आहे, अतिशय प्रेमळ, आणि याच्याकडे जर बघितलं तर चतुर प्राणी जसा आहे त्याचप्रमाणे असा अतिशय चतुर आणि धिटकाळाचा धिप्पाड असा हा मालोजी राजे. विषय होतो मालोजी राजे आणि त्यांचे मित्र हे अतिशय चांगल्या प्रकारे या सरदाराकडे सरदारकी करतात. सरदारकी करत असताना कालांतराने या मालोजी राजांचं लग्न होतं निंबाळकरच्या बहिणीशी, निंबाळकरांच्या बहिणीशी लग्न झाल्याच्या नंतर तिथून पुढे त्यांना पुत्रप्राप्तीसाठी खूप असे नवस साहेब करावं लागतं. आता ज्या आपल्या महिला भगिनी करतात ना म्हसोबाला, महादेवाला पुत्रप्राप्तीसाठी ह्या त्या, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पण चालू होतं. हे विषय होतो. आणि मालोजी राजांनी नवस केला, मालोजी राजांनी नवस केला. एक पीर होता, त्या पीराला नवस केला, शहाशरीफ पीर होता. आणि कालांतराने काही दिवसांनी या छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणजे मालोजी राजे, मालोजी राजांना पुत्र प्राप्ती झाली. ते त्यांचं दुसरं तिसरं कोणी नसून ते आणि ते फक्त शहाजी राजे. पंधराशे चौऱ्याण्णव मध्ये हे पहिले पुत्र प्राप्त झाले. त्याच्यानंतर कालांतराने दुसरे पुत्र प्राप्त झाले ते म्हणजे संभाजी. आणि या दोन्हींचाही विचार करून छत्रपती शिवाजी महाराजां आणि संभाजी महाराज या मालोजी राजांनी शहाजी राजांचं नाव शहा शरीफजी ठेवलं. मला सांगायचं एवढंच आहे की आपल्या मुलाला धाडसी बनवा, आपल्या मुलाला कर्तृत्ववान बनवा. मला जास्त वेळ नाही घ्यायचा. खरंच एक किस्सा सांगावासा वाटतो हिरकणीचा, कारण की पुरुषापेक्षा मला हिरकणी जास्त दिसतात, म्हणून असं मला वाटतं की माझी हिरकणी अजूनही तेवढी एकदम खंबीरपणे उभी राहू शकते. एक फक्त पाच मिनिट घेतोय. दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा. छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे शिपाई या रायगडाच्या पायथ्याशी येत आहेत, रायगडाच्या पायथ्याशी येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घरोघरी जात आहेत, प्रत्येकाला सांगतायत, अरे आज कोजागिरी पौर्णिमा आहे, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राणी साहेबांच्या या राजाच्या गडावरती जाऊन आपल्याला त्यांच्या भांड्यामध्ये आपल्याला दूध टाकायचे, दूध कोजागिरी पौर्णिमेसाठी. आणि त्याच्यामध्ये अशा प्रत्येक महिला नटून खटून अशा गवळणी, त्या टायमिंगला ताईंना ब्युटी पार्लर वगैरे काही नव्हतं, फक्त नाकामध्ये एक झुमक्याची नथ घातली आहे, जिला जमेल तिने आपल्या लुगडं घातलंय, जिला नाही जमणार ती पूर्णतः अंगावरती शुभ्र वस्त्र घालून का होईना, परंतु सर्व नटून खटून या माझ्या राजासाठी, या माझ्या राणीसाठी या रायगडावरती निघतायत. गेल्या सर्व नटून खटून गेल्या आणि जाताना प्रत्येकीने हंडा चकचकीत करून या हंड्यामध्ये आपलं घरचं गाडग्यातलं दूध टाकलंय. जिच्याकडे नसेल तिने दुसरीच्या साह्याने दूध घेऊन त्या गाडग्यात टाकलंय आणि आपला अभिमान वाढवण्यासाठी, आपला स्वाभिमान वाढवण्यासाठी ह्या गवळणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरती जात आहेत.
सर्व नटून खटून निघाल्या. निघाल्याच्या नंतर एक तुमच्या आमच्यातलीच एक गवळण, तिचं नाव हिरकणी, तिचं नाव हिरकणी. हिरकणी हिचे मालक स्वारीवरती जातात. हिरकणीचे मालक स्वारीवरती गेल्याच्या नंतर हिरकणी आपल्या तानुल्या बाळासोबत फक्त एकलीच आहे घरी. आणि विषय होतो, ही हिरकणी या तानुल्या बाळाला सुद्धा या छत्रपती शिवाजी महाराज.